आई, अहो, रात्रपासून त्यांनी बाहेर गेले तर अजून यायचा पत्ता नाही त्यांचा.
हा.
काल तर येळभर नव्हते, रात्री बी आले नाही तर घरी.
आता काय करावं का त्याची वाट बघायला रात्रभर बी नाही, आता बी नाही, काय करावं आता?
कुठे जाऊन बसलेत की फोन बी उचली ना गेले तर माझा.
हा बाई, काय करावं तीच कळना पोराला ग. मग आता हे पाणी द्यायचं, माळवं वाळायला या. आता बाया माणसाला हे काम होतंय का सांग बरं? येतंय का? त्याचं चांगलं बघावं लागल आता, काय इलाज आहे आता.
आज सोडूच नका त्यांना, येतीलच बघा आता. काल येळभर नाही, रात्र गेली, रात्रभर नाही.
त्या पाण्याला माळवा आलं आणि हे तसं करायला पोरग नुसतं हिंडायला गावा गावा गावात करायला, काय करावं तीच कळना गेलंय त्याला. कुठवर बोलावर कुठवर नाही ग, रोज आलेला दिवस सारखाच आहे. आता गडी तरी लावाय जमल का ह्या उसाला? ही माळव द्यायचा 2-3 दिवसांना पाण्याला आलंय माळव, वाळून चाललंय की कशाला हौस आहे त्याला नुसती लावायची.
हाय, काय वाळून गेलाय हो का बघा, झाड सगळे सुकले तर. नुसतं लावा लावाच आहे का कोणत्या कामाला न ग.
आईला काय करतात की सासू सुना आज इथं रानातच झोपलो, रात्री काय सुधारलंच नाही मला, उशीर झाला म्हणून. कुठं बाबा बाबा इकडं दिसायला तर सासू सुना दोघी जणी. आईला काय खरं नाही आज, काय करतात की न काय नाही की आईला बघा लागलं, गपचीप जावं लागलं आता, काय करा. कुठं आहेत की आहेत बाबा बाबा आहेत की इथं का बसल्या त्या इथं. आईला कसं जावं आता त्यांच्याकडं, हानी त्या.
माय आई उसले हलायला हो तिथं बघा बरं, कुत्रा बित्रा आहे का डुकर आलं या.
हा का माय माय कुत्रा जमायचं बघू का? हर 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 हर.
ए, अगं, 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 मी हाय ग बाई.
ए कडू इंद्रावाना, तुला मला काय माहिती तू हायचं म्हणून कुत्रा हा म्हणून हाणायला होता की मी
अगं मी हाय इथं रानात झोपलो तर आलोय आता उठून.
का दारू फिर प्यायचाच का काय येतं मग? रात्रभर बी नाही कायच ना, कुत्रा लेंड्यापाशी बी नाही मेंढ्यापाशी बी नाही की.
अगं इथं बसलो होतो मी, झोपलो होतो रात्री, मला झोपच लागली इथं रानात.
अरे मग रात्रभर कुठं होतास? फोन तरी उचलायचा की सांगायचं माय बापाला, बायको तारस वारस, माय बापा तारस वारस, कुठं गेला की कुठं गेला की कुठं गेला की म्हणून.
अगं नाही बाई, बसलोय तर मला झोप लागली, बोलत बोलत मित्राला इथं झोपलो आपलं रानातच.
काय वाटतंय का तुम्हाला रानात झोपलं म्हणायला? घरी माणसं किती काळजीनं जीव जायलाय की घरी.
मोबाईल स्विच ऑफ झालता ग, चार्जिंग नव्हतं.
5-50 ह्याला फोन लावा लागते तर तवा तरी सध्या उचलीत नाही.
नाही म्हणलं रात्री,
काल येळभर नव्हते, रात्रभर नव्हते, रात्रभर नव्हते रात.
अगं म्हणलं रात्री रात्रचा गॅप होता, म्हणलं माळ वाळायलंय, पाणी पिणी द्यावं म्हणून मोटर चालू करायला गेलो, झोपलो तिथंच.
नाही बाबा, हे बघ,
लय माय काळजीच्या माळव्याच्या पार वाळून गेल्यावर सुचायला पाणी द्यायचं.
हे बघ, तुला सांगून सांगून दमले, एकच बारी आहे आता मी सांगायले. तू काम कर वाटलं कर ना, नाही तर न कर तर कुठं बी उधळत जा आणि दे आम्हाला गडी लावून, जहागीरदार आहे तर दे गडी लावून. तुला जायचंय तिथं जा,
नाही ग, रानात झोपलो होतो मी, कुठं नव्हतं गेलो.
रानात जातो तर मग कुठं जातो?
रात्राचा गॅप चालू आहे म्हणून रानात झोपलो होतो मी.
तुला लाज नाही फोन उचलायला? माय बापाचे फोन रस्त्याला येते तरी तू उचलीत नाही फोन. कशा त्याच्या राड्यात असतो तर तू? हा दारू फिरू पिऊन पाजून पण टाकते का काय लोक आहेत तुला?
नाही ग, दारू पिते वाटतंय का तुला?
यायचं नाही आज बी घरी, यायचं नाही आज बी, जायचं कुठं जायचं आज बी घरी यायचं नाही.
मग काय सांगावं तर आता ह्याचा काय विश्वास सांगावा? रात्रभर नाही, इळभर नाही, माय बापापाशी नाही, बायकोपाशी नाही. हा तुझा काय विश्वास सांगावा? मी दारू पितोय का बघ सांग.
बर मला लय भूक लागली ग, लय ओरडू नका. काय
तेवढंच येड आहे.
स्वयंपाक बी केला नाही.
जेव्हा काय आणले का रानात?
आणलंय रानात.
नाही आणलं.
आम्हाला माहितीये का तू येणाराच इथं म्हणून? सांगत अन्न पाणी आणायला.
काहीतरी आणायचे की. एखादी भाकर येतो मी हिरीमध्ये पोहून आता. मला एखादी भाकर घेऊन ये, चटणी फिटणी काय असली तर घेऊन ये.
पाहू नाही तर बस तिकडं काय काय चल गावते आपले आपण चल नग त्याला काय करायचं नाही.
मी येतो हिरीमध्ये पोहून येतो हं. तो हे करा.
काय बी करा, आम्हाला काय घेणं नाही ना देणं नाही. त्याला भाकर बी देऊ नको बघा आज.
लय भूक लागली का?
त्याला जरा तवाई भोगू दे जरा चांगली.
लय भूक लागली, घेऊन ये.
त्याला अन्न पाणी मिळाले म्हणून त्याला तेवढं सुसायला या.
स्वयंपाकच केला आमचा, आम्ही केला, खाल्ला, बसला.